नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण कमेंटवर व्हिडिओ बनवतीये मी. तर कमेंट आलेले असतात आपल्या, तर कमेंट वाचायला पण वेळ भेटत नाही, पण कधीतरी मग व्हिडिओ काढण्याच्या आपली कमेंट पण वाचली जाते आणि रिप्लाय पण तुम्हाला मिळतो. रिप्लाय द्यायला तसा वेळ काढता येत नाही मला, म्हणून मग मी कमेंट वाचत तुमचा रिप्लाय पण देऊन होईल आणि तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं पण मिळतील, म्हणून हा व्हिडिओ मी करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. प्रत्येकाच्या कमेंट यामध्ये येणार आहेत आणि नवीन जे बघत असतील त्या लोकांनी सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या पण अडचणी तुम्ही मला कमेंटद्वारे पाठवू शकता आणि त्याच्यावर मग आपण व्हिडिओ बनवतो. तर आता कमेंट खूप दिवसांनी कमेंटवर व्हिडिओ करते, त्यामुळे पाठीमागच्या ज्या कमेंट खाली गेलेल्या आहेत त्या घेणार मी, पण नंतर जरा थोडी रिकामी झाली की घेईन, कारण आत्ताच माझ्या सासूबाईंचं वर्षश्राद्ध होतं, दिवाळीचा गडबड होती, त्याच्यानंतर वर्षश्राद्धाची गडबड, पाहुणे रावळे आलेले होते, त्यामुळे एवढं मला वाचायला वेळ भेटला नाही. चला मग आपण व्हिडिओ कमेंट वाचूयात. तर हर्षद आहेत, त्यांनी खूप छान असं सांगितले, तर छान वाटलं तुमची कमेंट ऐकून हर्षद दादा. दुसरी कमेंट आहे, ताई ताई तुमचे व्हिडिओ बघितले, खरंच तुम्ही खूप छान समजावून सांगता, खूप बारीक बारीक गोष्टी समजावून सांगता, एवढे छान कोणीच समजून सांगत नाही, तुमचे मनापासून आभार ताई, असेच छान छान व्हिडिओ बनवत जा ताई, तुमच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. रुपाली बिडव बिडवई असं काहीतरी नाव आहे ताईंचं. ताई तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद तोंड भरून माझं कौतुक केल्याबद्दल. जोशना बिराजदार म्हणतात खूप छान माहिती मिळाली, धन्यवाद ताई. बाहीरुंदी ट्रिक्सचा व्हिडिओ आहे का मॅडम? शिवम क्राफ्ट्स असं कमेंट केले त्यांनी, त्यांचे I D आहे बहुतेक ही, शिवम म्हणतायत. बाहीरुंदी ट्रिक्सचा व्हिडिओ आहे का मॅडम? तर बाहीरुंदीसाठी ट्रिक्स ही आहे, सोपी सांगते. जे आपली छाती आहे, छातीचं माप जे आहे त्याचा चौथा भाग घ्यायचा बाहीच्या घडीसाठी, आणि मग त्या घडीमधून पाठीमागे आपल्याला दीड इंच मार्जिन टाकायचं आहे आणि तिथे बाही बसवायची. सोपी पद्धत. बाहीला घडी किती घ्यायची हा प्रश्न असतो, तर छाती आता छत्तीस छाती असेल तर नऊ इंचाची घडी घ्यायची, बेचाळीस छाती असेल तर तुम्हाला साडेदहा इंचाची घडी घ्यायची. साडेदहा मधून तुम्ही दीड इंच पाठीमागे येऊन मार्जिन द्यायचं आहे. दुसरी कमेंट आहे, ताई ड्रेससाठी पण असंच शोल्डर मुंडा किती घ्यायचा? तर ड्रेससाठी पण असंच घ्यायचं आहे, फक्त मार्जिन जास्त जायचं, म्हणजे लूजिंग द्यायचं आहे. आपण दीड इंच किंवा दोन इंच मार्जिन देतो, तर ड्रेसमध्ये आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस लूजिंग द्यायचं. एक इंच लूजिंग दिलं की चार इंच लूज राहतो दोन्ही साईड, म्हणजे पाठच्या पुढच्या भागाला चार इंच एक्स्ट्रा राहणार आहे, त्यामुळे घट्ट होत नाही आणि ड्रेस हे लूज असतात, ब्लाऊज एवढे घट्ट घालत नाही कोणी, तर लूजिंग फक्त द्यायचं आहे. आणि सेम पद्धत ब्लाऊज सारखीच ड्रेसला पण असते. बंद गळा असू द्या तुमचा, बोटनेक असू द्या ड्रेसला किंवा डीप गळा असू द्या, याच पद्धतीने शोल्डर घ्यायचे. आणि मुंडा मात्र आपण जो ब्लाऊजला काटेकोरपणे मोजून घेत असतो, टेपनी मी गोल आकारात मोजून दाखवते, तसं न मोजता थोडा लूज ठेवला तरी चालतो, कारण बाहीमध्ये सुद्धा लूज असतात ड्रेस. बेबी नंदा भोसले यांची कमेंट आहे, काय चाललंय तेच कळत नाही. कटोरी ब्लाऊज कटिंग कोणत्याही साईजच्या कटोरीला परफेक्ट टक्स कसा द्यायचा या व्हिडिओवर त्यांनी कमेंट दिली आहे. तर ताई तुम्हाला समजलं नाही का, समजलं नाही तर तुम्ही स्किप करून बघितला असणार आहे व्हिडिओ, आणि जरा शांत डोक्याने शांत चित्ताने जर तो व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला पूर्ण समजणार आहे. तुम्ही स्किप करून बघता, व्हिडिओ पळवत बघता, मग कसं समजणार आहे? आणि वेळ काढत नाही, गडबडीत तुम्ही बघून जाणार. आणि कमेंट करा तुम्ही, करण्याबद्दल काही नाही, मला मला राग येणार नाही, पण तुम्हाला कळत नाही म्हणून कमेंट करून सर्व लोकांना दिसावं असं तुमचीच जाणार आहे. का कळत नाही तर तुमची जरा बुद्धी कमी असणार आहे, त्यामुळे समजत नसेल तुम्हाला. आता जरा राग आला तरी चालेल, पण तुम्ही कमेंट करताय, इतर कमेंट वाचा दुसऱ्या, किती छान छान कमेंट असतात. आणि माझ्यासारखे परफेक्ट तुम्हाला बारीक सारीक गोष्टीसुद्धा कोणी शिकवणार नाही. फुकट शिकायला मिळते तर आस्वाद घ्या ना. आणि हे लोक शिकायच्या मनस्थितीतच नसतात, मग त्या लोकांना असंच होतं आणि कळत नाही, आणि मग काहीतरी पटकन कमेंट टाकायची. असो, त्यांचं त्यांच्याजवळ मत. आपण पुढची कमेंट घेऊयात. छत्तीस साईज, पुढचा गळा सहा, मागचा गळा साडेसात, कंबर तेहतीस आहे, या मापाची कटिंग दाखवा प्लीज. आणि मला एवढं छान वाटतं की प्रत्येक कमेंट तुम्ही देता मापाच्या पुढे मला प्री प्लीज म्हणता, जर वेळ झाला तर ताई रिप्लाय द्या ना, बनवा ना व्हिडिओ, ही रिक्वेस्ट करताना खूप छान वाटतं. हा, मी मुद्दाम तुमच्या व्हिडिओला वेळ करत नाही, पण स्टेप बाय स्टेप घेत राहते. या मापाचा व्हिडिओ आपण नक्कीच बनवूया, या येत्या एक दोन दिवसात येऊन जाईल ताई व्हिडिओ हा.
आता दुसरी कमेंट आहे, ताई माझी एक छाती बारीक एक मोठी आहे, ब्लाऊज शिवल्यावर पुढच्या बाजूने हात वर केल्यावर सर्व दिसतं, फिटिंग बसत नाही नीट, छाती फुल चेस्ट आहे आणि पुढे त्यांनी माप दिले, अपर चेस्ट आहे, पुढचा गळा दिलाय. आपण ही कटिंग नक्कीच दाखवणार मी ताई. कल्याणी माने आहेत यांची कमेंट आहे ही, मी तुम्हाला नक्कीच या मापाची कटिंग दाखवते. तोपर्यंत जर माझा व्हिडिओ येईपर्यंत उशीर होत असेल तर तुम्हाला एक ट्रिक सांगते. एक छाती बारीक आणि एक छाती मोठी आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर तुमची फुल बस्ट चाळीस आहे तर चाळीसच्या मापाने तुम्ही कटोरी काढा, दोन्ही पण कटोऱ्या चाळीसच्या मापाने काढा. पण ज्या साईडची छाती तुमची बारीक आहे त्या साईडची कटोरी कटिंग झाल्यानंतर त्या साईडच्या कटोरीला इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच कट करा, म्हणजे छोटी करा. माफ करा, जरा तब्येत बरी नाहीये त्यामुळे मध्ये मध्ये खोकला येतोय. तर चाळीस छा छातीच्या साईजच्या कटोऱ्या दोन्ही काढा तुम्ही आणि मग ज्या साईडची तुमची कटोरी छाती छोटी आहे त्या साईडच्या कटोरीला हुक आहे पट्टीच्या बाजूने अर्धा इंच आणि या साईडला आपण जोडतो या पार्टला बा कटोरी त्या साईडला पण अर्धा इंच, खालच्या साईडला टक्सच्या साईडला, वरती इथे काही करू नका बदल, टक्सच्या साईडला इकडून अर्धा इंच इथं आणि क्रॉसपट्टीच्या वरती अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच, जिथे आपण टक्स देतो ना तिथे तुम्ही कट करून काढा आणि छोटा टक्स द्या. इकडे तुम्ही दीड इंचाचा टक्स दिलाय मोठ्या छातीला, तर या साईडला सव्वा एक इंचाचा किंवा एक इंचाचा टक्स द्या, म्हणजे परफेक्ट छाती बसेल तुम्हाला, छातीमध्ये कटोरी बसेल. पुढची कमेंट घेऊयात आपण. मॅडम तुम्ही कधी एक इंच इंच घेता ते का घेता तेच कळत नाही. तर याच कमेंटवर आपला कालचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर तुम्ही तो जाऊन बघा, पूर्ण त्याच्यामध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे कधी एक इंच मुंड्यामध्ये घ्यायचं आणि कधी दीड इंच घ्यायचं ते. हा मागचा गळा आहे, एक वर मुंडा आकार दिला, मग पुढचा अर्ध्यावरच येणार का? तर आता परफेक्ट आर्महोल कटिंग प्रत्येक साईजसाठी मुंडा किती घ्यावा याची सविस्तर माहिती या व्हिडिओवर ही कमेंट आलेली आहे. सुनीता मनगडे, सुनीता मनगडे असं नाव आहे त्यांचं, त्यांची कमेंट आहे. तर आपण ज्या पद्धतीने मुंडा मुंड्याला आकार देतो तर मागच्या गळ्याला एक वर घेतलाय तर त्याच्या पाठीमागं पुढच्या गळ्याला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते पुढच्या भागाचा मुंडा कटिंग करताना अर्धा इंच आतमध्ये यायचंय. मग तुम्ही पाठीमागच्या भागाला जो मुंडा आपण घेतलाय तो आपण ड्रॉ करून घेतो, छापून घेतो दुसऱ्या पानावर किंवा दुसऱ्या कागदावर कापडावर, जसा आहे तसा पाठीमागचा भाग छापून घेतो. मग त्याच्यापासून अर्धा इंच आपण आतमध्ये येतच असतो. प्रत्येक साईजला तसंच करायचंय. पुढच्या भागाची कटिंग करताना आतमध्ये अर्धा इंच गळ्याच्या साईडला यायचं आहे, मगच तुम्हाला गोलाई द्यायची आहे मुंड्याला.
आणि अवश्री अविश्री म्हणतायत काठाचे ब्लाऊज असतात तेव्हा कसं करायचं. आता यांची कमेंट अशी आहे, जे आपण पाठीमागच्या भागाला खाली एकदम शेवटी जो इथे कट मारतो आपण पाऊण इंचाचा, त्या कट मारतात त्याबद्दल यांनी कमेंट केली की काठाचे ब्लाऊज असतील तर तेव्हा मग काठ कापले जातात. तर याच्यावर मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, अपलोड पण केलाय चॅनेलवर आपल्या, खूप दिवस झाले, जुना आहे तो व्हिडिओ, तुम्ही चॅनेलला भेट द्या आणि खाली मी सविस्तर व्हिडिओ काठाच्या ब्लाऊजसाठी व्हिडिओ टाकलेला आहे. आता मला त्याचं टायटल पण लक्षात येत नाहीये, पण आहे व्हिडिओ आपल्या चॅनलवर, तो तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ आणि म्हणजे तुमचा तुम्हाला समजेल. आणि जर नाही सापडला, सापडणारच चॅनलवर गेल्यावर, पण नाही सापडला तर तुम्हाला सांगते, आपण काठ जे असतात, आता इथं मी उभं राहून दाखवते, इथून वरती काठ असतो, तर इथं काठ जो शेवट झालाय तिथे आपल्याला टक्स मारायचा असतो पाऊण इंचाचा, म्हणजे काय होतं काठ कापला जात नाही आणि तेवढ्या उंचीच्या बरोबर सेम उंची पण होते अस्तर आणि ब्लाऊज पिसामध्ये. तर या पद्धतीने तुम्ही करायचंय. आता मी सांगितलेलं जर तुम्हाला समजलं नसेल तर आता मी सांगितलेलं जर तुम्हाला सविस्तर समजलं नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा, मी त्यामध्ये करून पण दाखवले आणि काठाचा ब्लाऊज शिवून पण दाखवलेला आहे. तर अशा या कमेंट्स आपण घेतलेला आहे. दुसरी कमेंट आहे, ताई प्रिन्सेस कट ब्लाऊज साईज, ताई प्रिन्सेस कट बेचाळीस साईज ब्लाऊजची कटिंग दाखवा प्लीज. बेचाळीस साईजचा प्रिन्सेस कट दाखवायचा आहे, पण मी बऱ्याच वेळा सांगते तुम्ही असं फक्त एकच माप देऊ नका. ठीक आहे, बेचाळीस साईजवरून मी करू शकते अंदाज लावून, आता याची बेचाळीस साईजची कंबर किती असेल, मुंडा किती असेल, पण तुम्हाला जर परफेक्ट त्या मापाचा ब्लाऊज शिवायचा आहे कस्टमरचा किंवा तुमचा स्वतःचा, तर तुम्ही मला पूर्ण माप द्या. आता पूर्ण माप काय काय असतं ते मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितले. पूर्ण उंची पाहिजे, कंबर किती, अप्पर चेस्ट किती, फुल बस्ट किती, <coughs> मुंडा किती आहे, शोल्डर किती आहे. जर तुमच्याकडे जुना ब्लाऊज मापाचा असेल तर शोल्डर देऊ नका मला, मी अंदाजे घेते, पण अंगावरचं माप असेल तर पूर्ण माप द्या. बाही उंची किती, बाही उंचीचं बाहीचं आपले व्हिडिओ वेगळे असतात, त्यामुळं फक्त मी बॅक साईड आणि फ्रंट साईडची कटिंग दाखवत असते. बाहीची कटिंग बघायची असतील तर भरपूर व्हिडिओ मी बाहीचे कटिंगचे अपलोड केलेले आहेत. तर संतोष वराडकर म्हणून यांची कमेंट आहे ती बेचाळीस साईजची प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजची. तर दादा मला तुम्ही पूर्ण माप टाका, मग आपण कटिंग दाखवू.
छाया टोनपे असं नाव आहे, त्यांची कमेंट आहे अप्पर चेस्ट छत्तीस आणि फुल चेस्ट चाळीस असेल तर प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग दाखवा. तर यांनी अप्पर चेस्ट आणि फुल चेस्ट दिलेले आहे, तर आपण ही पण कटिंग दाखवूयात. येत्या काही दिवसात येऊन जाईल व्हिडिओ, छायाताई जरा वाट बघावी लागेल. तर अशा या कमेंट थोड्याफार घेतल्यात, राहिलेल्या कमेंट आपण नंतर घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये कधीतरी. आणि जे मी मला आता या कमेंटमध्ये मापं सांगितलेले आहेत आपल्या व्ह्युअर्सनी, त्यांचे पण व्हिडिओ मी बोर्डवर करून दाखवेन किंवा पेपर कटिंग करून दाखवेन. आता मी गावाला चालली आहे तर तिकडे मला पॉसिबल झालं व्हिडिओ करायला तर मी ते हे कमेंट घेतलेले आहेत, मी माझ्यासोबतच असणार आहेत, त्यामुळे तिथे सुद्धा माझे व्हिडिओ येतील. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि कंटिन्यू बघत जा. नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील, कारण बेल बेल आयकन दाबली तर मग नोटिफिकेशन येणार आहे, तरच तुम्हाला व्हिडिओ कळतील. तर नवीन बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे नोटिफिकेशन येऊन जाईल तुम्हाला रोजचे रोज. आणि डेली व्हिडिओ असतात आपले. एखाद्या वेळी जर मला जास्तच तब्येत बरी नसेल किंवा मी कुठे गावाला गेले तरच मला व्हिडिओ टाकायला जमत नाही. आत्ता मध्ये जरा माझा खंड पडला होता व्हिडिओ टाकण्यासाठी, तर त्यासाठी क्षमा. पण तुम्ही रोजचे रोज व्हिडिओ बघत जा, तुमच्या कृपेने खूप छान व्हिडिओ चालतात आणि खूप महत्त्वाचे व्हिडिओ असतात, त्यामुळे तुम्ही शेअर पण करत जा मित्रमैत्रिणींना. आणि फायद्याचे व्हिडिओ आहेत. स्टिचिंगचे कटिंगचे क्लास तर तुम्ही लावू शकता, पण बारीक सारीक गोष्टी तुम्हाला क्लासमध्ये भेटणार नाहीत. यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओंचा आस्वाद घ्या. असंच तुमचं प्रेम सदैव राहू देत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.